नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत मस्त कुरकुरीत अशी फिश फ्राय आणि दिसायलाच इतकी सुंदर दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि करायला सोपी आणि चवीला एक नंबर. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि त्याचे जे आपण कोटिंग केलं होतं ते अजिबात निघलेलं नाही. आणि चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे एक वाटण करून घेत आहे, तर त्यासाठी 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, थोडीशी कोथिंबीर आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं जिरं, एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा फिश मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून याची चांगली पेस्ट करून घेऊया, जास्त पाणी घालायचं नाही. आता फिश चांगले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता जे आपण करून घेतलेलं वाटण होतं ते सगळं फिशवरती घालून घेऊयात. तर वाटण घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता फिश मसाला थोडासा मला कमी वाटत होता म्हणून मी एक अर्धा चमचा अजून घातलेला आहे. आणि सगळं टाकून झाल्यानंतर चांगलं मसाले आणि मीठ सगळं जे आहे ते सगळं फिशला चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं. आता इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि 1 चमचाभर तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता बेसन आणि तांदळाच्या पिठामुळे काय होतं, मासे चवीला तर म्हणजे चांगले लागतातच आणि शिवाय कुरकुरीतसुद्धा होतात. तांदळाचं पीठ शक्यतो म्हणजे 1 चमचाच घ्या, जास्त घेऊ नका. आणि हे चांगलं जे आहे ते सगळं फिशला लावून घ्यायचं आहे. आता इथे मी एक अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे, तो सुद्धा चांगला लावून घ्यायचा आहे. आणि सगळं झाल्यानंतर आपल्याला एक अर्धा तास तरी मासे असेच मुरवत ठेवायचे आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तरी चालतील, फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर असंच ठेवून दिलं तरी चालेल. आता बघा लिंबाचा रस ते सगळं लावून झाल्यानंतर असंच ठेवून द्यायचं अर्धा तास, बघू शकता. आता एक अर्ध्या तासाने बघा इथे मी मासे तळायला घेतलेले आहेत. आता पॅनमध्ये घेतलेलं आहे थोडंसं तेल. आता एक एक करून आपण हे फिश तळून घेणार आहोत. जेवढे पॅनमध्ये बसतात की नाही तेवढे सगळे मासे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. सगळे इथे जेवढे बसतात तेवढे मासे मी इथे टाकून घेतलेले आहेत. आता गॅस मध्यम किंवा फुल केला तरी चालेल आणि चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मासे जे आहेत ते एकदम तळून घ्यायचे आहेत. आता एक साईड पूर्ण चांगली तळून झाल्यानंतरच पलटी करायचं आहे, लगेच पलटी करायचं नाही, नाहीतर काय होतं मासे तुटू शकतात आणि मग कुरकुरीत होणार नाही. तर आता एक साईड पूर्ण चांगली भाजून झाल्यानंतरच मी पलटी करते बघा. हे बघा, आणि एक साईड पूर्ण आपली चांगली कुरकुरीत झालेली आहे.
तर चांगले आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत मासे जे आहे ते तळून घ्यायचे आहेत, बघू शकता. आणि त्याचं जे कोटिंग केलं होतं आपण ते कुठे अजिबात निघलेलं नाही, तुम्हाला दिसतच असेल. आणि एकदम चांगले कुरकुरीत भाजलेले आहेत आपले मासे. दोन्ही साईडून चांगले मी शेकून घेतलेत. हे बघा, बघू शकता. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि जे उरलेले मासे होते ते सुद्धा मी त्याच तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. तर रेडी आहे आपली मस्त कुरकुरीत फिश फ्राय. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. आणि अशा प्रकारे एकदा फिश फ्राय नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली. आणि भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओसोबत.